आम्ही आता बगीने चाललोय आणि आम्ही उलट बसलोय, पडायला नको. पडलो तरी कॉन्टेंट बनेल.
हा.
हा, हाय सुश्री, हाय पप्पा.
हाय. ते पण काढ समोरचं.
अरे तो पण हाय बोलतोय. आपण जे काय बोलतोय ते तो रिपीट करतोय.
हा.
हे बघ किती छान. इथे असे छोटे छोटे कॉटेजेस आहेत. आम्ही आहोत प्रिन्स सुप्रीम कॉटेज ना, आम्ही सुप्रीम कॉटेजेस मध्ये चाललोय मस्त बग्गीतून.
हा.
लोक या बग्गीमधून गोल्फ खेळायला जातात. इकडे गोल्फ पण आहे, आपण खेळूया गोल्फ. कुठे कुठे कुठे? आणि हा तुम्हाला फोर्ट दिसतोय का? त्या फोर्टचं नाव काय प्रिन्स? कोरीगड ना?
हा.
कोरीगड फोर्ट आहे हा. आणि इकडे ना मॅपवर दिसत होतं, इकडे बाजूलाच आहे चोर दरवाजा. इथे कुठेतरी आहे, पण ऑब्व्हियसली बाउंड्री असणार, तिथे जाऊ शकत नाही.
चोर दरवाजा बंद झाला असेल रे.
पण किती छान आहे. चोर दरवाजाने डिरेक्टली गडात जाऊ आपण. आणि तिकडे आपल्याला सोनमी आला तर प्रिन्स.
ते बंद झाले असणार.
हा ते तर आहे. पोचलो आम्ही.